जय शिवराय बांधवांनो, जाणून घेऊया आपण मराठा आरक्षणाविषयी संबंधित माहिती. की मनोजदादा जरांगे यांनी मुंबईला आंदोलन पुकारल्यानंतर राहिलेले सगळे सोयरे या शब्दाचं त्यांची मागणी, प्रमुख मागणी होती, सगळे सोयरे शब्द याच्यामध्ये ॲड करावा आणि ती मागणी राज्य सरकारनं मंजूर केल्यानंतर आता त्याचा राजपत्र काढून सगळे सोयरे ब्लड रिलेशनचे जे काही संबंधित ज्याची नोंद सापडली त्या लोकांचे असतील, जे असतील त्या सर्वांना कुणबी प्रमाणपत्र मिळणार, शपथपत्र देऊन ते मिळणार आहे. तर जाणून घेऊया आपण हे कसं नेमकं कसं मिळणार याविषयी आपण माहिती जाणून घेऊया. तर मित्रांनो, ज्या शेतकरी बांधवांच्या किंवा ज्या आपल्या कुणबी बांधवांच्या ज्या नोंदी आपल्या नोंदी आढळलेल्या आहे अशांनी आपल्या प्रमाणपत्र सर्वप्रथम काढून घेणे आणि त्या आधारे आता जे तुम्ही ज्यांना शपथपत्र देणार आहे, समजा आता मला मिळालं आणि माझ्या जर नातेवाईकांना पाहिजे असेल तर प्रथम मी माझं काढून घेण्यात यावं. मी माझं प्रमाणपत्र काढल्यानंतर त्यांनी तहसीलला तसा अर्ज करावा आणि मग नंतर ते म्हणून बा तुझी नोंद नाही तर मग तुझे नेमकं हे कोण आहे, तू कशाच्या आधारावर, त्यावेळेस मग तुम्ही तुमच्या नातेवाईक ज्याचं काढलेलं आहे त्याचं ब्लड रिलेशन सोगे सोयरे तर तुमच्या त्याच्याकडून एक शपथपत्राद्वारे तुम्ही लिहून तुम्ही तो पुरावा जोडून तुम्ही ते कुणबी प्रमाणपत्र सर्व शेतकरी सर्व कुणबी लोकांना मिळणार आहे, त्यातील मात्र शंका नाही. पण या समाजामध्ये असं झालेलं आहे, गैरसमज वाढवणाऱ्या या मराठा समाजात जास्त झालेलं आहे. आता मराठा समाजामध्ये फूट पाडण्याचंही बरोबर की नारायण राणे हा एक कोंबडी चोर माणूस, म्हणजे पूर्वी त्यांना कोंबड्या चोरल्या होत्या काही माहीत नाही, पण त्याला लोक त्याला कोंबडी चोर म्हणतात, त्यामुळे आपणही तेच म्हणू, दुसरं काही म्हणू शकत नाही. तर हा कोंबडी चोराने जो मराठा समाजामध्ये एक फूट पाडण्याचा प्रयत्न केलेला आहे, लाखोच्या लोक कोटीच्या लोकसंख्येने लोक मुंबईत जाऊन जो मराठा आरक्षणाचा लढा लढला आणि या लढ्याला यश मिळवलं, तरी या यश मिळवलेल्या याच्यात तो काय म्हणतो की मला हे मान्य नाही, तुला मान्य नाही नको मान्य करू, तू दुसरं घे, पण आमच्यामध्ये कशाला शेतकऱ्याच्या आमच्या लोकांमध्ये कशाला माती काढतो रे बाबा, त्यांना भेटत भेटत तुझं भेट ना, बाकीच्यांना का डुबसतो तू. तर हे मराठामध्ये एक सरकारची एक राजनीती आणि फूट पाडून मराठा आरक्षणात उद्याच प्रश्नचिन्ह निर्माण करून हे आरक्षण घालवण्याचा एक डाव आहे. पण आता हे आरक्षण कुठल्या प्रकारे जाणार नाही. ओबीसी आरक्षण 50%च्या आत आहे, ते कायमस्वरूपी राहणार. आणि राहिला विषय सदावर्ते येते हे, तर यांचंही आता थोड्या दिवसामध्ये कोर्ट यांना ओळखून घेणार. हे सतत भांडत असतात. हे सदावर्तेच्या माणसाचा विषय असा आहे, हा फक्त पैसे घेऊन चालणारा माणूस, दलालखोर हा माणूस आहे. त्यामुळे मराठा समाजांनो आपल्या ज्यांच्या काही नोंदी असतील अशा ज्यांच्या नोंदी सापडल्या त्यांना हे आपलं मराठा कुणबीचं OBC certificate काढून घ्यावं आणि जेणेकरून तुमच्या नातेवाईकांनाही तुमच्या असेल कोणी ब्लड रिलेशन मागितलं त्यांना शपथपत्र देऊन तुमच्या त्यांनाही देण्याचा मार्ग आपण सुकर करावा. आणि इथून पुढे मनोजदादा जरांगे हे नेतृत्व कायम आपल्यासाठी राहणार आहे. शेतकऱ्यांच्या प्रश्नावरही आता मनोजदादा लढ्यात उतरणार आहे. राहिलेल्या माझ्या धनगर बांधव, उभी बाकी इतर बांधव जे असतील यांच्या आरक्षणाच्या प्रश्नासाठी मनोजदादा खंबीर लढण्यासाठी तयार आहेत. पण सगळं मंडळींनी आता या मनोजदादाच्या पाठीमागं आपण खंबीरपणे उभे राहिलेले. एक माणूस प्रामाणिक असला तर किती सत्ता उलटून टाकू शकतो किंवा किती जणांना हरवू शकतो याचं उत्तम उदाहरण जे म्हटलं तर ते मनोजदादा जरांगे आहे. अनेक पैशावाले, अनेक महारथी, अनेक डावपेच टाकून मनोजदादाला हरवण्यात आलं नाही, कारण त्याचं इमान हे चांगलं होतं, त्यांची इमानदारी होती आणि युद्धात हरण्याची भीती नव्हती, एक जिद्द प्रामाणिक होती. त्यामुळे समाज त्यांच्या पाठीशी होता, समाजाला बळ दिलं आणि त्यामुळे जरांगे पाटील हे विजयी झाले. आणि आमच्यासारखे मराठा सेवक यांनी मोठ्या प्रमाणात गावागावात जाऊन समाजात जनजागृती केली आणि त्यामुळे ह्या लढ्याला यश आलं. पुढील आंदोलन म्हणून लगेच आपल्या शेतकऱ्याचे आंदोलन मिळाल्यानंतर शेतीभावाविषयी आणि शेतकऱ्याविषयी लढा लढतील.